हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मस्त असा थंडगार चिक्कूचा ज्यूस कसा बनवायचा ते. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये बघा झटपट असा चिक्कूचा थंडगार ज्यूस तयार होतो. इथं बघा चिक्कूचा ज्यूस बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो चिक्कू घेतलेले आहेत, त्यावरची साल काढून घेतली आहे आणि आतल्या बियासुद्धा काढून घेतल्यात. खरं तर त्यावरची साल आणि बिया काढून बघा अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या आकारात चिक्कूच्या छानशा फोडी करून घेतलेल्या आहेत बघा. आता आपल्याला या चिक्कूचा ज्यूस बनवण्यासाठी बघा हे चिक्कू मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. इथं बघा जास्त चिक्कूच्या फोडी आहेत, त्यामुळे एकत्र एकाच टायमिंगला आपल्याला याचा ज्यूस बनवता येणार नाही, त्यामुळे इथं मी दोन बॅचमध्ये याचा ज्यूस बनवून घेते. पहिल्यांदा मी अर्ध्या फोडी या मिक्सरच्या भांड्यात घेतल्यात. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथं मी फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे बघा, मस्त साय आलेलं दूध आहे. ते दूध मी अंदाजे अर्धा ग्लास इतकं दूध घेतेय. पहिल्यांदा याला छान असं फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने याची मी मिक्सरला छानसे पेस्ट करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी अगदीच फ्रीझरमधलं बघू शकताय तुम्ही थंडगार पाणी आहे, फ्रीझरमधलं पाणी घेतलंय. ते पाणी मी इथं अगदी थोडंसं घालून घेणार आहे बघा, अर्ध्या ग्लासपेक्षाही कमी पाणी घालून घेतेय, कारण इथं मी फ्रीजमध्ये बघा आईस क्यूब वगैरे ठेवलेल्या नव्हत्या, मी अचानक ज्यूस बनवतीये त्यामुळं फ्रीझरमधलं थंडगार पाणी घेतेय. तुम्ही याऐवजी आईस क्यूबसुद्धा वापरू शकता. आईस क्यूब किंवा फ्रीझरमधलं थंड पाणी घेतल्यामुळं काय होतं, आपला जो ज्यूस आहे तो अगदीच थंडगार होतो बघा. तुम्ही बघू शकता हा ज्यूस मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. आता परत एकदा राहिलेला जो ज्यूस आहे तो बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी परत एकदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चिक्कूच्या फोडी, त्यासोबत अर्धी वाटी साखर आणि थोडंसं दूध आणि पाणी हे सगळं मी मिक्सरला घालून याची छान अशी पेस्ट बनवून घेणार आहे. म्हणजे याचा छान ज्यूस बनवून घेणार आहे बघा. तुम्ही बघू शकताय मी इथं भरपूर असं दूध वापरलेलं आहे. मस्त असा आपला घट्टसर चिक्कूचा घरच्या घरी अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय. आता हा ज्यूससुद्धा मी त्या भांड्यामध्ये काढून घेते. इथं अर्धा किलो चिक्कूचा बघू शकताय तुम्ही भरपूर सारा ज्यूस तयार झालेला आहे. मी आता याला छान असं मिक्स करून घेते बघा. किती मस्त आणि घट्टसर दिसायला लागलाय बघा. आणि घरच्या घरी बनवलेला आहे आणि थंडगार आपला ज्यूस तयार आहे. तर सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये बघा भरपूर अशी गरमी व्हायला लागलेली आहे आणि दुपारच्या टायमिंगमध्ये तर बघा थंडगार पिण्याची इच्छा होते किंवा थंडगार काही खाण्याची इच्छा होते, त्या टायमिंगला तुम्ही असा ज्यूस बनवू शकता. आता या ज्यूसमध्ये मी भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालून घेते. ड्रायफ्रूट्स टोटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातली तरीही चालतील, पण मी इथं घातलेले आहेत बघा.
तुम्ही बघू शकता इथं हा ज्यूस मी ग्लासमध्ये काढून घेते बघा. मस्त असा घट्टसर आणि थंडगार आपला ज्यूस तयार झालेला आहे. इथं मी फक्त चिक्कूचा ज्यूस बनवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुमच्याकडे अजून केळी वगैरे असतील, म्हणजे दुसरे कुठले फ्रुट्स असतील तर तुम्ही त्याच पद्धतीने बघा मिक्स फ्रूट ज्यूससुद्धा बनवू शकता. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये घरच्या घरी मस्त थंडगार असा आपला ज्यूस तयार झालेला आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये बघा तुम्ही ह्या चिक्कूचा ज्यूस घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. प्यायला खरंच खूप सुंदर लागतो. अगदी बाहेर मिळतो त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त सुंदर बनतो बघा. एकदा जर तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय केली तर तुम्ही बाहेरचा चिकू ज्यूस अजिबात पिणार नाहीत बघा. खूप सुंदर असा आणि थंडगार आपला चिकूचा ज्यूस तयार झालेला आहे. तर या सगळेजण चिकूचा ज्यूस प्यायला आणि चिकूच्या ज्यूसची ही रेसिपी ह्या उन्हाळ्यामध्ये घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता ह्या ग्लासमध्ये बघा मी चिक्कूचा ज्यूस घेतलेला आहे. आता वरतून मी परत एकदा अगदी गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेते. बघू शकताय तुम्ही मस्त असा आपला चिक्कूचा ज्यूस दिसायला लागलेला आहे आणि त्यासोबतच अगदी थंडगार सुद्धा झालेला आहे.